मित्रांनो, मी विनीत पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजले सकाळचे किती? सहा पन्नास सहा पन्नास वाजले आहेत.
त्यांचे किती वाजले?
आम्ही आहे बेलापूर ठाणे हायवेवर. आता खारघर आलाय आणि आम्ही चाललोय आज गणपतीपुळ्याला. तर मी, विनायक आणि तन्मय. तर बऱ्याच वेळापासूनचा आमचा प्लॅन चाललेला, चला जाऊया गणपतीपुळे गणपतीपुळे करून नोव्हेंबर पासून.
बघा किती आहे.
आता फेब्रुवारी आली आणि शेवटी प्लॅन सक्सेसफुल झालाय, म्हणजे चाललाय. आता बघू पुढे कुठे कुठे काय काय फिरायचंय. वांडर झोपलाय, नाही जागा आहे, काही सुधारत नाही त्याला.
आज झोप आज झोपतच बसतो म्हणून तुम्ही चला आमच्यासोबत.
हम्म. अशी सकाळची वेळ, थंडी आणि गणप अजित कडकडेंची गाणी, काय एकदम कोकणी वाईब्स. ट्राफिक लागलंय पळस्पे फाट्याला थोडं सकाळी सकाळी एवढं. पळव रे जरा.
हा ठोकतो ना.
हा चल. सूर्य आलाय. उठ. झोपा काढते. दुसरा बनतोय अजून, एकच चालू आहे आता सध्या.
तर मित्रांनो, आता साठ किलोमीटर राहिलेले आहेत गणपतीपुळ्याला आणि मी जरा जमलेलो तर विनीतने गाडी घेतली आता. तर साठ किलोमीटर मध्ये पोहोचून जाऊ आपण. तन्मय आपला तन्मय झोपलाय? नाही, जागा आहे जागा आहे. चला. तर मित्रांनो, आता आम्ही मेन हायवे सोडला आहे आणि गणपतीपुळ्याच्या रस्त्याला लागलो आहे. अजून किती आहे? अजून एक तास दाखवत आहे, बघू. हा मित्रांनो, आमच्या कोकणातले रस्ते बघा.
नागमोडी रस्ते आहेत सगळे, नागमोडी. ही बघ वॅगनार आली बघ पटकन.
<laughs>
इथे गाडी चालवायची मजाच काही और. आता काय
विनीत फुल मजा घेतोय एकदम.
या पावसात यायला पाहिजे एकदम, मग आणखी मजा येईल.
हा, पावसात मस्त हरव आहे.
रस्ता बघ, हे बघ इथे मॅपवर रस्ता दाखव कसला नागमोडी आहे बघ.
अं, मस्त हिरवं हिरवं होतं सगळं पावसाळ्यात.
साहेब काय करतात आपल्या पाठीमागे?
साहेब झोपले असतील आमचे. साहेब झोपलात?
झोप तर आले. सकाळपासून झोपतोय नुसता. व्हिडिओ ब्रिज बघ कसला भारी आहे. इकडे थांबून फोटो काढूया का? नाही, आपण दोन दिवस आहे, भेटेल असे ब्रिज अजून. सही ना?
अं, मस्त आहे. हा जुना ब्रिज आहे.
One and only Konkan. S T आहे की काय रे?
हम्म, मित्रांनो, आता भक्त निवास आम्हाला भेटलेला आहे. आम्ही पोचलो आहे ऑलमोस्ट. बघा, लय मोठा आहे भक्त निवास. बघू पुढे इन्क्वायरी करू. इथं तुमचे पेट वगैरे असेल तर आणू नका, इथे ॲनिमल्स not allowed असं लिहिलेलं आहे.
रूम झालाय का?
नाही करायचंय.
रूम फुल आहेत, कॉमन हॉलला मिळेल.
कॉमन हॉल म्हणजे ते काय असतं?
डॉर्मेटरी वगैरे असतात तिथे बारा लोकांचे.
असं रूम नाही का?
रूम नाही.
अरे यार,
चौकशी करायला पाहिजे वरती.
गाडी वर घेऊ?
हां, नाव सांगा.
Vinit Patil.
कुठून आलं आहे?
आम्ही मुंबईवरून.
समोर लाईनमध्ये लावा गाडी.
पार्किंगची पण सोय आहे खाली, चांगलं पार्किंग स्पॉट पण भेटेल.
एवढे भक्त निवास फुल कसे काय होतील रे मला सांग?
हो, नाही, पहिली प्री बुकिंग करून ठेवतात ना रे.
अरे प्री बुकिंग ठीक आहे, आपल्याला आज रात्रीसाठी हवी असेल तर.
बघू.
तर फायनली आता आम्ही हॉटेल रूम बुक केला. भक्त निवास अगोदर बुक न केल्यामुळे सगळं फुल होते रूम्स, आजूबाजूला पण सगळे हॉटेल फुल होते. आता हा एक रूम भेटला आम्हाला. अं, ह्याचं नाव काय?
स्वरूप रेझि रेसिडेन्सी.
स्व हा स्वरूप रेसिडेन्सी वन करून आहे. तर हा दीड हजार रुपयाचा रूम बुक केला आहे आम्ही तिघा जणांसाठी. रूम बघतात तर हा रूम बुक केला आम्ही. तर तुम्ही आलात ना कधी तर नक्की अं, जर भक्त निवासला राहणार असाल तर बुक करून या, कारण की six hundred to seven hundred मध्ये तिथे होऊन जातं.
तर आता आल्यानंतर आम्ही तिघांनी आंघोळ करून घेतली आहे आणि आता जेवायला चाललोय आणि जेवून मग संध्याकाळी आरामात जाऊ दर्शन घ्यायला गणपती बाप्पांचं. आता थोडे दमले आहेत, तर आता जेवून बघू, आजूबाजूला फिरू किंवा मग डायरेक्ट बीचवर जाऊ. तर डाराडोर झोपा काढून साडेचार वाजता जायचा प्लॅन साडेपाच वाजता ढकलून आम्ही चाललोय मंदिराच्या काय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला चालत,
विनीत उठलाच नाही.
कारण हा हा वांडर झोपलेला तो.
हा, नाही नाही नाही, तूच उठला नाहीस. <laughs> बोल बोल, रिअलिटी कळते.
तर काय बोलणार होतो विसरलो मीच. हा, गाडी आम्ही नाही घेतली कारण तिकडे पार्किंगचा इश्यू असू शकतो असं ते आमचे हॉटेलवाले काका बोलले. तर आता चालतच चाललोय. वडाचं झाड बघा, मस्त मोठ्याच्या मोठं आहे. हे तुमच्याकडे असतं का असं सोलापूरला?
येतात मोस्टली सगळे झाडं.
टप कुटाडे, उगाच मी बोलतोय म्हणून बोलतोय.
वरटल्या तर खूप त्यांना भूतांची झाडं मानतात.
कसली तुम्हीच भूताटकी आहात.
भूत असतात. काय तर.
ही बघा गोमाता चालली आहे संध्याकाळचा राऊंड मारायला. इथे बैल आहे. हे बघा मंदिराजवळची पार्किंग पॅक आहे म्हणून गाडी आणली नाही आम्ही. आणि बघा इथे एंट्रन्स गेट आहे गणपतीपुळे रिसॉर्ट. हे बघा इथे समोर मंदिर आहे, हा गेट, आणि बाजूलाच इथे समुद्र आहे.
हे बघा समुद्र. पहिले आपण मंदिरात जाऊन येऊया. चप्पल इथे ठेवूया. इथे चप्पल स्टँड आहे बघा. नुकतंच आमचं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झालं आणि आत कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला आतला व्हिडिओ कॅप्चर करता नाही आला. तर आता आम्ही समुद्रावर चाललोय. हे बघा समुद्र दाखवतो तुम्हाला. हा गणपतीपुळ्याचा समुद्र. हा काय भिजून बसले. हे बघा इथे सगळे वॉटर स्पोर्ट्स चालू आहेत आणि आम्ही एकदम टाइमवर आलोय सनसेट होताना. तर आता आम्ही सनसेट बघूनच जाऊ. तर आता चेंज करून झालंय आमचं तिघांचं आणि आता चाललोय आम्ही भिजायला. समुद्र बघा कसला खवळलेला आहे. विनायकच्या फोनची आज वॉटर टेस्ट करणार आहे आम्ही. बघूया किती पाण्यात चालतो फोन. चल तन्मय, काय विनायक करायचंय? एक चालू आहे ना? अरे विनीत कुठे आहे? हे बघ हे बघ हे बघ. मला वाटलं कोण. मी याच्यावर जाणार आहे आता, यावाल्या राईडवर जाणार आहे.
राईड राईडचा रिव्ह्यू विचारूया. हे राईड कशी होती?
डमरू.
अरे खतरनाक.
अरे तू लय भारी उडाला, लय लय भारी उडाला.
एवढा आहे एकदम खतरनाक राईड आहे, एकदम खतरनाक.
एकदम असं असं उडाला.
ही बघा, ही ही ट्राय करा, नक्की ट्राय करा.
ट्राय करा. हे बघ ते कसं बसवले.
हे बघा इकडे बघा, ही बघ, हे बघा चाललेत. खूप खूप डेंजर आहे हा ही राईड.
याला तरी सपोर्ट आहे.
हे बघा बाकी इथे बनाना राईड आहे, तो आता त्यांना पाडणार. ते बघा पाडलं. आणि ड्रॅगन राईड आहे. आणि ही बघा ही ही हळूहळू घेऊन चाललाय, आम्हाला खूप फास्ट घेऊन गेला.
आम्हाला कळलं पण नाही आम्ही तिथं होतो.
हा ना, हे लेडीज आहेत म्हणून हळूहळू घेऊन चाललाय तो. बाकी ही बघा जेटस्की आहे, ड्रॅगन. ही बघा खोल समुद्रात घेऊन जा गेले. हे गाईस, हे बघा, हे बघा,
हे बघा,
oh my my,
ने नेप लागलाय.
yes, now now it's clean.
Yes,
Now see my dye, keep it like this.
die die your die. आमचा ऋतिक रोशन.
Sir तर आता सूर्योदय झालाय बघा. तुफान मजा केली तुफान. हा भिजत नव्हता, याला पाडलाय.
हा पाडले ना, तुम्ही भिजलं नव्हतं.
आणि विनायक विनायक तिकडे चाललाय. खरंच तुफान मजा केली आहे. आणि ना पाणी स्वच्छ आहे, बीच एकदम स्वच्छ आहे. नक्की गणपतीपुळ्याला व्हिजिट करा. घाई घाईत नका येऊ, एक दिवस राहा, खूप मजा येईल. हे बघा तुम्हाला व्ह्यूज दाखवतो. आम्ही बॅग आहे ना इकडे लपवून ठेवलेली, आता लक्ष द्यायला कोण नव्हतं म्हणून. हे बघ इथे खाली आहे, उचले.
खजाना खजाना मिळाला.
इथे लपवून ठेवलेली बॅग, आता त्याला सांभाळायला आता कोण नव्हतं. अरे बघा गर्दी बघा किती आहे. पूर्ण मीठ मीठ लागतंय का अंगाला?
हा मग
खूप जास्त.
मजा आली की नाही?
अरे, हे करायचं का?
अरे एक नंबर.
काय राहू दे, नुकसान व्हायचं त्याचं. हा बघा समुद्रावर हा उंट पण आहे कॅमल राईडसाठी, बरेच आहेत हे बघा. आणि तिकडे याला काय म्हणतात माहित नाही. ए याला काय बोलतात? काय बोलतात? काय काय? हा क्वाड बाईक. तरी आपल्याला एकट्या एकट्याला देत नाही चालवायला, ते बसलेले असतात पाठीमागे तेच चालवतात. पण हा ठीक आहे, मजा आहे लहान मुलांना. हे बघा, आणि हे बघा इथे मंदिर आहे, आपण आता तिथेच चाललोय. विनायक का थांबला? तर हा असा आहे गणपतीपुळ्याचा समुद्र, खूप छान. कुंकेश्वरला पण काय मजा आली ना, पण कुंकेश्वरला हे नव्हतं असं, अं, एवढे राईड्स नव्हते.
ऍक्टिव्हिटी नव्हता, खाली होता.
खाली ओपन समुद्र आहे पण क्लीन आहे. आणि गणपतीपुळेचा तर हे खूपच मस्त आहे, क्लीन पण आहे. वरतून हे बघा इथे किती सारे राईड, कॅमल राईड, वेगवेगळ्या प्रकारचे राईड्स, वॉटर स्पोर्ट पण चालू आहे. आणि हे गणपतीपुळेचं मंदिर, गणपती मंदिर.
तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.